नमस्कार, मी doctor Sushant Ghumare, Asian Noble hospital Ahmednagar येथे अ, अस्थिविकार तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आज आपण कंबरदुखीबद्दल जरा माहिती घेणार आहोत. बऱ्याच पेशंटला कंबरदुखीचा त्रास हा वयाच्या पस्तीस चाळीस वर्षानंतर हा खूप जाणवत असतो. ब त्याचे बरेचसे कारणं असतात. मणक्यामध्ये प्रॉब्लेम असणे, मणक्यात गॅप असणे, नस दबली असणे किंवा मांसपेशीला त्रास असणे. प्रत्येकाचे उपाय उपचार हे वेगवेगळे असतात. त्यामध्ये अत्याधुनिक उपचार म्हणून आज PAIN BLOCK THERAPY याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. अ, ज्या पेशंटची मणक्यात नस दबली गेली आहे असे एम आर आयमधून निष्पन्न होते व तपासणीतही हाच त्रास असतो, त्यांना हे उपचार केले जातात. यामध्ये ज्या ठिकाणी मणक्यात नस दबली गेली आहे, मशीनच्या साह्याने तिथे निडलने किंवा सुईने जाऊन औषध हे सोडले जाते, ज्याने जी नस दबली गेली आहे अ, त्याच्यातलं दुखणं हे पूर्णतः कमी होतं. या याचे फायदे म्हणजे पेशंटला ॲडमिट व्हावं लागत नाही, पेशंटला चिरा पडत नाही, भूल द्यावी लागत नाही. पेशंट चालत आत येतो व तासाभराने चालत घरी जाऊ शकतो. याचे इफेक्ट खूप चांगले आहेत. पेशंटला परत इंजेक्शन घेण्याची शक्यता देखील खूप कमी असते व ज्या पेशंटला सर्जरी नको आहे अशा पेशंटसाठी हा अतिशय प्रभावी असा उपचार आहे. या सर्व आधुनिक उपचार पद्धती Asian Noble hospital Ahmednagar येथे उपलब्ध आहेत. तरी गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.